ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
सत्यशोधकांचे अंतरंग क्रमशः 85. चव्हाण श्रीपतराव रामजी. श्रीपतराव रामजी चव्हाण हे कोल्हापूरकर सत्यशोधक असून 11 जानेवारी 1911 रोजी स्थापन झालेल्या सत्यशोधक शाखेचे सक्रिय कार्यकर्ते होते. इसवी सन 1914 साली राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर सत्यशोधक शाखेला सत्यशोधक भवनासाठी कोल्हापुरातील गंगावेशीतील मोफत जागा दिली. या जागेवर सत्यशोधक भवन बांधण्यासाठी कोल्हापूरकर सत्यशोधक डोणे ह. ल. चव्हाण आणि श्रीपतराव चव्हाण यांनी सावकाराकडून कर्ज काढून 12 महिन्यांचा पगार देऊन इमारत निधी उभा केला. या भवनात पुढे सत्यशोधक पुरोहित शाळा सुरू करण्यात आली. या शाळेत आणि इतरत्र चव्हाण सत्यशोधकी पुरोहितांचे कार्य करीत असत. सत्यशोधक समाजाचे सहावे अधिवेशन 1916 साली बेळगाव जिल्ह्यातील निपाणी येथे पार पडले. या अधिवेशनाच्या पूर्वतयारीसाठी श्रीपतरावांचे काही दिवस निपाणी येथे वास्तव्य होते. संदर्भ सत्यशोधक हिरक महोत्सव ग्रंथ 1933, संपादक माधवराव बागल. चावक दत्तात्रय गणेश. दत्तात्रय गणेश चावक हे मौजे अल्हाणवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर येथील सत्यशोधक होत. दिनमित्रकार मुकुंदराव पाटील यांच्या संपर्कात आल्यावर सोमठाणे दत्तात्रय चावक हे सत्यशोधक मत ग्रहणकर्ते झाले. दत्तात्रय चावक यांचा विवाह सत्यशोधक समाजमध्ये संपन्न झाला. या सत्यशोधकी विवाहाला दिनमित्रकार मुकुंदराव पाटील, प्रबोधनकार केशवराव ठाकरे आदी दिग्गज सत्यशोधक उपस्थित होते. अल्हाणवाडी आणि पंचक्रोशीत शिक्षणाचा प्रचार प्रसार व्हावा म्हणून 1914 सालच्या जानेवारी महिन्यात येथे एक जाहीर सभा चावक यांनी आयोजित केली होती. हणमंतराव जहागीरदार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या सत्यशोधकी सभेत दिनमित्रकार मुकुंदराव पाटील यांचे व्याख्यान झाले. या सभेला बीड, सांगवी, देऊळगाव, सोमठाणे, बेलतुरी, गंगादेवी आदी गावचे 500 ग्रामस्थ उपस्थित होते. सत्यशोधक समाजाचे पाचवे अधिवेशन 11 व 12 मे 1915 रोजी अहमदनगर येथील बागडे थिएटरमध्ये पार पडले. या अधिवेशनाच्या स्वागत समितीचे चावक सदस्य होते. जहागीरदार दत्तात्रय चावक यांनी शेवगाव पाथर्डी तालुक्यात सत्यशोधक समाजासाठी विविध ठिकाणी दौरे केले. चावक यांनी एक ग्रंथ सिद्ध करून ते मुकुंदराव पाटलांना अर्पण केला होता. संदर्भ दिनमित्र अंक 7/1/1914. सत्यशोधक उत्तमराव माधवराव पाटील यांच्या माहितीवरून चिकटे ST, जन्म 14 जून 1956. डॉक्टर ST Chikte हे चंद्रपूर येथील सत्यशोधक असून त्यांचा जन्म 14 जून 1956 रोजी झाला. ते उच्च विद्याविभूषित सत्यशोधक असून पेशानं शिक्षक आहेत. गेल्या 20 वर्षांपासून ते चंद्रपूर जिल्हा सत्यशोधक चळवळीत कार्यरत आहेत. सध्या ते चंद्रपूर जिल्हा शाखेचे सचिव आहेत. डॉक्टर चिकटे यांनी मराठवाडा विद्यापीठ नामांतर आंदोलनात सक्रिय सहभाग नोंदवला. सत्यशोधक समाजाच्या प्रचार प्रसारासाठी व्याख्याने तसेच वर्तमानपत्रातून ते लेखन करीत असतात. त्यांना शासनाच्या वतीने आणि समाजाकडून पुरस्कार देऊन गौरवण्यात आले.